पंढरपूर नगरपरिषद निवडणुकीची अधिकृत घोषणा होताच राजकीय हालचालींना वेग आला आहे. नगराध्यक्षपद महिलांसाठी राखीव जाहीर झाल्यानंतर अनेकांनी तयारीला सुरुवात केली. डॉक्टर प्रणिता भालके यांची उमेदवारी विशेष चर्चेत आली आहे. मैदानात उतरताना त्यांनी उमेदवारी ही जनतेतून आलेली असल्याचा दावा करत प्रचाराची धुरा हाती घेतली. अर्ज भरल्यानंतर प्रचाराचा नारळ फोडून त्यांच्या प्रचाराचा औपचारिक शुभारंभही झाला. भालके यांच्या प्रचाराच्या शुभारंभाला गर्दी झाल्याचे चित्र होते. भालके गटाकडून ही गर्दी शहरातील मतदारांची असल्याचा दावा करण्यात आला, तर परिचारक गटाने ही गर्दी ग्रामीण भागातून आलेल्या भालके समर्थकांची असल्याचे सांगत आपली बाजू मांडली. यामुळे सुरुवातीपासूनच सोशल मीडियावर तीव्र वाकयुद्ध रंगताना दिसले. डॉक्टर प्रणिता भालके सोशल मीडियावर प्रचारात आघाडीवर असल्याचे स्पष्ट दिसते. त्यांचे व्हिडिओ, फोटो, रील्सना मोठ्या प्रमाणावर व्ह्यूज मिळत आहेत. पण हे व्ह्यूज केवळ शहरातील नसून ग्रामीण भागातूनही मोठा प्रतिसाद मिळत असल्याचे पाहायला मिळते. मात्र पॅनलमधील सर्व सदस्य एकत्र प्रचारात दिसत नसल्याची चर्चा सोशल मीडियावर सुरू आहे. दुसरीकडे भाजप आणि परिचारक गटाने मैदानात दमदार उपस्थिती दर्शवली आहे. शिस्तबद्ध आणि प्रभावी प्रचार यंत्रणा राबवत परिचारक गट मतदारांपर्यंत पोहोचत आहे. छोट्या रॅली, कॉर्नर सभा, घराघरांचा संपर्क अशा पद्धतीने ते संघटितपणे मोहीम राबवत आहेत. या भक्कम जमिनीवरील कामाचा फायदा भाजपला होत असल्याचे चित्र राजकीय वर्तुळात निर्माण झाले आहे. सध्याची परिस्थिती पाहता शहरात परिचारक गटाने चांगली पकड निर्माण केल्याचं राजकीय जाणकारांचं मत आहे. तर सोशल मीडियावर भालके समर्थकांचा जोर जाणवत आहे. एकीकडे ऑनलाईन प्रचारात भालके आघाडीवर असताना जमिनीवर परिचारकांचा प्रभाव वाढताना दिसतोय. आगामी दिवसात प्रचाराचा जोर अजून वाढणार असून पंढरपूरच्या राजकारणात पुढचे काही दिवस खूपच रंगतदार ठरणार आहेत.